Warud शहरातील मान्यताप्राप्त C B S E न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटच्या सेप्ट्रम या वार्षिक स्नेहसंमेलनाला थाटात सुरुवात. पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करणाऱ्या जवळपास अठरा हजार विद्यार्थी असलेल्या आणि शंभर टक्के दहावीचा निकाल देणाऱ्या हे सी बी एस ई मान्यताप्राप्त न्यू ऑरेंज सिटी कॉन्व्हेंटचा स्नेहसंमेलन सुरुवात यावर्षी अकरा तारखेला करण्यात आली. सेप्ट्रम ॲन्युअल कॉन्सर्ट या कार्यक्रमाला थाटात सुरुवात करण्यात आलेली आहे. अकरा, बारा आणि तेरा या तीन दिवसीय चालणाऱ्या या स्नेहसंमेलनाचे उद्घाटन अकरा तारखेला गुरुवारी माननीय राम जोशी, Joint Advisor, Honourable Minister, Road Transport and Highway यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. तसेच माजी शिक्षणाधिकारी प्राथमिक अमरावती पंडित पंडागळे यांची सुद्धा या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थिती होती. त्याचप्रमाणे या संस्थेचे अध्यक्ष राम गोदने, उपाध्यक्ष सुधाकरराव ठाकरे, सचिव अनिल गुलाने यांच्यासह मान्यवर दिलीप देशपांडे, श्याम केंडे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी ऑरेंज सिटीच्या जवळपास सत्तरशे ऐंशी विद्यार्थ्यांनी एकसाथ स्वागत गीत गाऊन या पाहुण्यांचे स्वागत केले आहे. बघूया ते स्वागत गीत.
साक्षात परब्रह्म.
आता आपण बघणार आहोत नर्सरी ते ग्रेड थ्री पर्यंत झालेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा नेत्रदीपक सोहळा थोडक्यामध्ये.
मा सरस्वती शारदे, मा सरस्वती शारदे, दूर इस अज्ञान को दर से, दूर इस अज्ञान को दर से, वीणा पाणी तार दे, तार दे, तार दे, मा सरस्वती शारदे, मा सरस्वती शारदे.
कलाकारों को आपकी तालियों का साथ चाहिए, आपकी तालियों का साथ चाहिए.
Ridvi Prashant Hedau. She is, she is playing the role of sports person. Here Arush Ajay Kadbande playing the role of sports.
अकरा तारखेपासून सुरुवात झालेल्या या स्नेहसंमेलनाला विद्यार्थ्यांसह विद्यार्थ्यांचे पालकसुद्धा मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी प्रत्येक विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तसेच प्रत्येक विद्यार्थी तथा पालक हे सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेताना दिसून आले.
Divyansh Rahul Nikam and O P Mahendra Khapre representing the state, our state, Maharashtra. These kids are representing our state, Maharashtra.
Nani,
बोलो.
Nani, ice cream.
यानंतर झालेल्या सर्वधर्मीय प्रार्थनेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. बघूया ते काही क्षण.
ॐ नमो श्री सिद्धानं. ॐ गुरु प्रसाद जप आद सच जुगाद सच है भी सच, नानक होसे भी सच. सोचे सोच न होवई जे सोची लखवार, चुपे चुप न होवई जे लाई हाल.
Thy kingdom come, thy will be done on the earth as it is in heaven.
Give us this day our daily bread, and forgive us our
अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, अशहदु अन्ना मुहम्मद.
सर्वात शेवटी सर्व धर्मियांच्या विद्यार्थ्यांना एकत्रित करून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या या भारतात बंधुभाव नित्य वसुदे या गीताने या कार्यक्रमाचा शेवट करण्यात आला. आणि खरोखरच सर्व धर्म एकसाथ नांदून खऱ्या अर्थानं भारताचा विकास होईल यामध्ये कुठेही शंका नाही. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपण पाहत रहा S D Maharashtra news. Swapnil Ajankar, Warud. Orange city कॉन्व्हेंटच्या update संदर्भात तसेच या बातमी संदर्भात आत्ताच आमच्या एस डी महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा S D Maharashtra news, Warud.